आज आपण astvinayak गणपतींपैकी थेऊरचा chintamani गणपतीच्या मंदिराबद्दल आणि आख्यायिका म्हणजेच गोष्टीबद्दल जाणून घेणार आहोत. astvinayak गणपतींमधला पाचवा गणपती थेऊरचा chintamani, जो सुखाच्या शोधात आहे, जो सर्व प्रकारच्या संकटात आहे, त्याने थेऊरला जाऊन श्री चिंतामणीची पूजा करावी आणि सर्व चिंता आणि संकटांपासून मुक्त व्हावे. हे मंदिर अद्वितीय आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे ते ध्यानासाठी राखीव आहे. theur गावात भीमा, मुळा आणि मुठा या तीन नद्यांच्या संगमावर chintamani मंदिर आहे. थेऊरचे ganesh मंदिर श्री chintamani महाराज देव यांनी बांधले. हे मंदिर उत्तराभिमुख असून भव्य व सुंदर आहे. त्यानंतर सुमारे शंभर वर्षांनी श्रीमंत थोरले माधवराव पेशवे यांनी देवालयाचा सभामंडप बांधला व देवालयाचा विस्तार केला. हरिपंत फडके व अन्य ganesh भक्तांनी देवालयात फेरफार करून त्याची भव्यता व शोभा वाढविली. मंदिराच्या उत्तरेकडील महाद्वारापासून नदीपर्यंत पेशव्यांनी दगडी सडक बांधली आहे. श्री चिंतामणीची मूर्ती भव्य, पूर्वाभिमुख व डाव्या सोंडेची आहे. मूर्ती मांडी घालून बसलेल्या अवस्थेत आहे. theur येथे संत मोरया गोस्वामी यांनी कठोर तपश्चर्या करून गणपतीला प्रसन्न केले. त्यावर प्रसन्न होऊन गणपतीने मुळा-मुठा नदीतून दोन वाघांच्या रूपात अवतीर्ण होऊन त्यांना सिद्धी प्रदान केली. याबद्दलची आख्यायिका पुढील प्रमाणे आहे. प्राचीन काळी अभिजित नावाचा राजा होता. त्याच्या पत्नीचे नाव गुणवती होते. राजाला मूलबाळ नव्हते. मग वैशंपायन नावाच्या ऋषीच्या आज्ञेवरून राजा राणींनी वनात जाऊन तपश्चर्या केली. पुढे गुणवंतीला मुलगा झाला. त्याचे नाव गणासूर असे ठेवले. एकदा तो कपिल मुनींच्या आश्रमात गेला. कपिल मुनींकडे chintamani नावाचा मणी होता. त्या रत्नाच्या सामर्थ्याने कपिल मुनींनी गणासुराला पंचपक्वान्नाचे जेवण खाऊ घातले. गणासुराला ते रत्न हवे होते, पण कपिल मुनींनी ते देण्यास नकार दिला. गणासुराला त्या chintamani रत्नाचा लोभ सुटला आणि त्याने ऋषींकडून ते रत्न बळजबरीने घेतले.
कपिल मुनींनी देवीला सर्व हकीकत सांगितली आणि देवीने ऋषींना गणपतीची प्रार्थना करण्याचा सल्ला दिला. श्री गणेशाने ऋषींना chintamani परत आणण्याचे वचन दिले. श्री गणेशाने गणासुराला कदंब वृक्षाखाली पराभूत करून त्याच्याकडून ते मौल्यवान रत्न मिळवून पुन्हा ऋषींना दिले. ऋषींनी ते रत्न गणपतीच्या कंठात घातले आणि तेव्हापासून कंठात chintamani रत्न घातलेला गणपती chintamani विनायक म्हणून ओळखला जाऊ लागला. ही कथा कदंब वृक्षाखाली घडल्यामुळे थेऊरला कदंबपूर असेही म्हणतात. अजूनही आपण सखी अर्चना चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. गणपती बाप्पा मोरया.